अबू आझमी आणि आसिफ शेख यांच्या वक्तव्याचे मालेगावात पडसाद.
अटक करा, अटक करा, आसिफ शेखला अटक करा, अटक करो, अटक करो, आसिफ शेखला अटक करा.
मालेगावातील हिंदुत्ववादी संघटनांची माजी आमदार आसिफ शेख, अबू आझमी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. हिंदुत्ववादी संघटनांची आसिफ शेख विरोधात जोरदार घोषणाबाजी. वारकऱ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या अबू आझमी यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी. देशद्रोह, राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्याचीही मागणी. माजी आमदार आसिफ शेख यांनी औरंगजेब चांगले असून त्याचे उदात्तीकरण केले असल्याचा आरोप. तातडीने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून गुन्हा दाखल करा, अन्यथा रस्त्यावर उतरणार असा हिंदुत्ववादी संघटनांनी केलंय. अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. काय बोलले होते माजी आमदार आसिफ शेख?
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. औरंगजेब ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई, खाना खाए और ये एक अच्छी तरीके से औरंगजेब सब धर्म, सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
औरंगजेब एक बहुत पवित्र इंसान थे. टोपी शिवून त्यांनी दोन वेळचे जेवण कमावले, जेवण केले. औरंगजेब यांनी सर्वधर्म समभाव ठेवणारे आणि वागणारे होते. केवळ राजकारणासाठी त्यांना बदनाम केलं. त्यांच्या नावावर मतदान मिळवणे आणि राजकारण करणे हे सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
गेल्या दोन दिवसापूर्वी ह्या आसिफ शेख नावाच्या एका माणसाने आणि अबू आझमी नावाच्या एका माणसाने सलगरित्या महाराष्ट्राची परिस्थिती आणि संपूर्ण मालेगावची परिस्थिती दंगलीच्या परिस्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न केला. एवढं होऊन सुद्धा पोलीस प्रशासन आणि इथला गृह विभाग जर यांच्यावरती कारवाई करत नसेल, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नसतील, तर यासारखी दुर्दैवी बात कोणती नाही. आम्ही या सगळ्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि तातडीने त्याला अटक करावी, याच्यावरती देशद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, आम्हा सगळ्या तमाम हिंदूंच्या भावना दुखवल्याचाही याच्यावरती गुन्हा दाखल करावा व यांना मालेगावातून व महाराष्ट्रातून तडीपार करण्यात यावं.